नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला येथील मिनी बँकेच्या चालकाकडून खातेदारांची फसवणूक झाल्यानं सदर चालकावर योग्य ती कारवाई करावी, तसेच सदरची रक्कम बँक खात्यावर जमा करावी या मागणीसाठी उस्थळ दुमाला येथील असंख्य खातेदारांनी नेवासा येथील सेंट्रल बँकेच्या मुख्य शाखेसमोर उपोषण केलं. या उपोषणाप्रसंगी पंचायत समितीच्या सभापती सुनीता गडाख यांनी भेट देऊन याबाबत संबंधित बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून याबाबत योग्य तो न्याय मिळावा म्हणून मागणी केली.
पक्षाच्या वतीने उपोषणात पाठिंबा आहे. जर एक महिन्याच्या आत पैसे नाही दिले तर आम्ही सगळ्या मिळून बचत गटाच्या बायका यांच्याबरोबर जाऊन आंदोलन करू, मोर्चा करू.
आतली ती कॅनच आणायला
याबाबत दिलेल्या निवेदनात फसवणूक झालेल्या खातेदारांनी असं म्हटलंय की उस्थळ दुमाला येथील शेखर राजेंद्र पिडेकर याने सेंट्रल बँक ऑफ इंडियाची मिनी शाखा नवीन चांदगाव येथे सुरू केली होती आणि तेथील सर्व कामकाज तो पाहत होता. बँक खातेदारांचे नवीन जनधन खाते उघडणे, पैशांचा भरणा करणे, विड्रॉल करणे, मुदत ठेव पावत्या देणे, वीज बिल भरणा करणे इत्यादी कामं तो करत होता. परंतु खातेदारांच्या नावावर असलेल्या लाखो रुपयांच्या रकमा काढून फसवणूक केली असून तो आता फरार झालाय. खातेदारांची फसवणूक करणाऱ्या शेखर पिटेकर यास पोलिसांनी अटक करावी, तसेच बँकेने खातेदारांची शाखा चालकाने नेलेली रक्कम खात्यावर त्वरित जमा करावी अशी मागणी खातेदार करत आहेत.
विठ्ठल सुधाकर दहिफळे. माझे आमच्या उस्थळ दुमाला येथील खाते बँकेमध्ये खाते होते, तर तेथील बँक चालक शेखर राजेंद्र पिटेकर हा सर्वांचे फसवणूक करून हा गाव सोडून निघून गेला. तर आम्ही या गोष्टीची FIR नोंदवून 4 ते 4.5 महिने झालेत, पण पोलीस स्टेशननी काही याची दखल घेतली नाही आणि बँकेचे शाखा अधिकारी याच्यावर फक्त उडत उडत उत्तर देत आहेत. तर आम्ही याची हे न्याय मागायचा कोणाला? आणि बँकेचे शाखा अधिकारी पण बदलत आहेत, महिन्या 2 महिन्याला बँकेचे शाखा अधिकारी बदलत आहेत. तर आम्ही याची नेमकं न्याय मागायचा कोणाला? आमचे बरेचसे 30 ते 40 खातेदार आहेत, त्यांची जवळजवळ 11 ते 12 लाखाची फसवणूक झालेली आहे टोटल रक्कम. तर ही रक्कम आम्हाला बँकेकडून परत मिळावी अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज उपोषण करत आहे. आमच्या खात्यामधील रक्कम त्याने परस्पर थंब वापरून, त्याचेच थंब वापरून काढून घेतली. याची आम्हाला काही काही हे न करता डुप्लिकेट पावते आणि बँकेची ओरिजिनल ठेव पावती बाहेर आली कशी, ही त्याने त्याची एक नकली एका कलर झेरॉक्स केल्या आणि सर्व लोकांना एकच नंबरची सर्व लोकांना तीच पावती दिली. आणि त्याला ठेव शाखेत विचारलं असला त्याला ठेव करण्याचा अधिकार पण नाही म्हणतात. आणि मग ही शाख त्याच्याकडं मेन शाखेची पावती आली कुठून? आणि यांनी सर्वांना एकच नंबरची ठेव पावती बनवून दिली. तर याचे लवकरात लवकर चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
1 ते 2 महिन्यापूर्वी बँकेचे शाखा अधिकारी आले, तर त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलं की तुमचे 1 ते 1.5 महिन्यात पैशाची पूर्तता करू, पण 2-2.5 महिने उलटून गेले तरी त्यांची काहीच हे झालेली नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्हाला दिलेल्या या सर्व पावत्या, तर सर्व पावत्या एकच नंबरच्या आहेत आणि सर्व पावत्यांचा नंबर पण सिरियल नंबर एकच आहे आणि फक्त नाव आणि रक्कम वेगवेगळी आहे त्याच्यावरती. या ओरिजिनल पावतीच्या कलर झेरॉक्स असू शकतात असे आमचे हे आहे.
News reporter Kiran Bhakad, S9 media, Nevasa.